Smart Ahmednagar news.
श्री विठ्ठल रुक्मिणी पुरंदरे ट्रस्ट आयोजित रविवार दिनांक सहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी आषाढी एकादशी सोहळा. कार्यक्रम पत्रिका: पहाटे पाच ते सहा अभिषेक आरती. श्री विठ्ठल रुक्मिणी पुरंदर ट्रस्ट तर्फे सकाळी दहा ते बारा अभंगवाणी सादर करते श्री दशरथजी लाखे पंचपदी, सात पुरंदर कलामंच गायक गायिका, तबला अलंकार श्री अमोलजी बेलसरे, पखवाज सात मेघमल्हार संगीत विद्यालयाचे विद्यार्थी विद्यार्थिनी. सकाळी एक ते दोन प्रवचन विषय आषाढी एकादशीचे महत्व, सौ उर्मिलाताई प्रभुने सासवड. दुपारी अडीच ते साडेतीन कीर्तन विषय मनुष्य जन्माचे सार्थक भक्ती नामस्मरण महत्व, श्रीमती रजनीताई दीक्षित अंबरनाथ. सायंकाळी चार वाजता भजन श्री नामदेव महिला भजनी मंडळ सासवड. सायंकाळी पाच ते सहा वाजता भजन श्री हनुमान भजनी मंडळ व श्री विसावा विठ्ठल भजनी मंडळ सासवड. रात्री नऊ वाजता सांज पूजा व आरती. स्थळ विसावा विठ्ठल मंदिर, जेजुरी रोड, सासवड.
नमस्कार. आज आपण सासवड येथील पुरातन मंदिर श्री विसावा विठ्ठल मंदिर सासवड येथे आलो आहोत. आषाढी एकादशीच्या निमित्ताने उत्सवामध्ये येथे भजन, कीर्तन, प्रवचन साजरे केले जाते. या ठिकाणी समक्ष पांडुरंग समाधी सोहळ्यासाठी सोपानकाकांच्या आले होते. या निमित्ताने इथे विसावा घेतला. त्यामुळं विसावा विठ्ठल मंदिर असे म्हटले जाते. पुरंदर तालुक्यातील मानाचे स्थान आणि ज्ञानेश्वर माऊलींचा पालखी सोहळा, सोपानकाकांचा पालखी सोहळा यातून मार्गस्थ होतो. जाताना सोपानदेवांच्या समाधीतर्फे आषाढ वारीला प्रस्थान केलं जातं. तसेच माऊलींचा आहे तेथे मान सन्मान केला जातो. असे हे ऐतिहासिक ठिकाण आज पावन या आषाढी एकादशीच्या निमित्ताने प्रत्यक्ष पंढरपूरचे दर्शन झाले. अशा भाविकांचा पुरंदर तालुक्यातील असतो. त्यामुळे आपण या ठिकाणी आवर्जून यावे. आषाढी सोहळ्याच्या निमित्ताने आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.